नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कॉन्सेप्टसोबत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आभार बॅनर एडिटिंग आणि 15 august निमित्त जे काही सिरीज आहे त्यातलं आपलं पहिलं बॅनर आपण बघितलं होतं, त्याला तुम्ही भरपूर प्रेम दिलं. आता त्याच सिरीजमधलं हे दुसरं बॅनर आहे. बघू शकता तुम्ही, स्वातंत्र्य दिनानिमित्त हे शुभेच्छांचं बॅनर आहे. तर बघू शकता तुम्ही बॅनर कसं झकास झालेला आहे. या बॅनरलासुद्धा असंच ढीकप्रेम द्याल हीच अपेक्षा. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या बॅनर एडिटिंगला. सर्वात आधी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यावर 3 डॉटवर क्लिक करून इमेजची जी साईज आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे. 5-5 हजार हाईट आणि विड्थ हे 5-5 हजार आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ते केल्यानंतर हे डिफॉल्टचं जे टेक्स्ट आहे हे सिम्पली आपण डिलीट करून घेऊया आणि प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून, सॉरी, प्लसच्या आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याआधी आपण बॅकग्राऊंडचा एक कलर सिलेक्ट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमधनं आपल्याला जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इमेज सेटिंगमध्ये जाऊन त्याचा एक्सपेक्ट रेशो जे आहे तो 100% करून घ्यायचा आहे आणि लेअर पॅनलला जाऊन त्याला लॉक करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो दुसरी लेअर ॲड करायची आहे. तर दुसरी लेअर आहे आपल्याला ॲड करून घेतल्यानंतर तिचाही एक्सपेक्ट रेशो 100 करून लेअर पॅनलला जाऊन तिलासुद्धा लॉक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला नंतर आता एक टेक्स्ट ॲड करायचा आहे. स्वातंत्र्य दिवस म्हणून जो टेक्स्ट आहे तो आपल्याला हा ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, प्रत्येक लेअर ही लॉक करत चलत जा, जेणेकरून ते हलणार नाही आणि तुमचं बॅनर जे आहे ते आपलं जसं दिलेलं आहे तसंच सेट होईल, कुठलीही चूक होणार नाही त्यामध्ये. लेअर बाय लेअर ॲड करत चालायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं, जर तुमच्या काही सूचना असतील किंवा काही आयडियाज माझ्यासोबत शेअर करायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट्स करा की अजून काही इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं का या बॅनरमध्ये, जेणेकरून ते तुमच्याकडनं मला कळलं तर खूप आनंद होईल. मित्रांनो, माझं एडिटिंग म्हणजे सिम्पल असतं, त्यामुळे बऱ्याचशा जणांना वाटत असेल की यात असं पाहिजे किंवा यात तो इफेक्ट पाहिजे किंवा यात तसं पाहिजे. तर तसं जर मला कोणी सुचवलं तर ते मी नक्कीच करेल.
त्यासाठी मित्रांनो बॅनरला like करणे आवश्यक आहे, like करा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज येतात त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे काम करायला मात्र विसरू नका. तर पुढची लेअर आपण ॲड करतोय. वन बाय वन लेअर हे ॲड करत चालतोय मित्रांनो आपण. मित्रांनो या सिरीजमध्ये अजून एक बॅनर माझं रेडी आहे, ते सुद्धा येते 1-2 दिवसात येईलच. जर मित्रांनो स्वातंत्र्य दिन या सिरीजमध्ये जर तुम्हाला ग्रुप बॅनर हवं असेल तर तसेसुद्धा मला कमेंट करा, जेणेकरून मी तीसुद्धा एक डिझाईन बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. कारण मित्रांनो स्वातंत्र्य दिनानंतर लगेच रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी असे विविध प्रकारचे बॅनर्स आपले रेडी आहेत. तर ही शेवटची लेअर ॲड करून घेऊया आणि तिचा एक्सपेक्ट रेशो 100 करून घेऊया. फायनली सर्व लेयर्स ॲड झाल्यानंतर बॅनरला आपण सिम्पली इथनं सेव्ह करूया आणि त्याचं जे हे डायमेन्शन आहे ते अल्ट्रा ठेवूया आणि बॅनरला सेव्ह करूया. त्याच्यामुळे मित्रांनो बॅनरचे जे पिक्सल्स आहेत ते वाढून जातात. तर आणखी बॅनर इन्हान्स करण्यासाठी आपण ते एका वेगळ्या ॲप्लिकेशनमध्ये घेऊन जाऊया. AI photo enhancer हे ॲप आहे, यामध्ये आपण ते बॅनर ओपन करूया. तर हे बॅनर आपण इथनं सिलेक्ट करून घेऊया आपलं आणि इन्हान्स फोटो म्हणून क्लिक करूया. तर मित्रांनो हे पेड व्हर्जन असल्यामुळे इथं एक आपल्याला ॲड बघावीच लागेल. जर ॲड पाहायची नसेल तर याचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल आणि ते काही आपल्याला परवडायसारखं नाही आहे, त्यामुळं फ्रीचंच हे आपल्याला करून घ्यायचं आहे इन्हान्स फोटो. तर ही ॲड आपल्याला बघावीच लागेल, 20 ते 25 सेकंदाची ॲड असते, ती नक्की बघावी लागते. तर ही ॲड चालू असतानाच मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे की बुवा चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की like करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
तुमच्या सबस्क्राईबने आणि like ने मोटिवेशन मिळतं मित्रांनो बॅनर एडिटिंग करायला. तर मित्रांनो, हे बॅनर इथं आपण आता सेव्ह करून घेऊया. तर अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. jaihind, जय maharashtra.